आबे पंक्या, पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर पुऱ्या देशामध्ये नाही का बापू रागाचा वातावरण निर्माण झालेला आहे, संताप निर्माण झालेला आहे, ठीक आहे. आणि या हल्ल्यामध्ये बापू 26 निष्पाप भारतीयाचा मृत्यू झालेला असून जवळपास 20 जण नाही का जखमी झालेले आहेत. आणि याच्यानंतर आता भारत सरकारनं pakistan विरुद्ध कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे, ठीक आहे. बापू पंक्या, बुधवारी झालेल्या CCSच्या बैठकीत एक अत्यंत महत्वाचा निर्णय घेण्यात आला. निर्णय होता भारत आणि pakistan याच्यात असलेला सिंधू नदीच्या जल करारावर स्थगिती आणण्याचा. अन बापू 1960 साली करण्यात आलेला हा करार, 1965चा भारत pakistan युद्ध, 1971चा बांगलादेश युद्ध आणि 1999चा कारगिल युद्ध अशा तीन युद्धात टिकून राहिला, ठीक आहे. पण आता हा करार स्थगित करण्यात आलेला आहे आणि भारताचा या निर्णयामुळे पाकिस्तानला मोठा फटका बसणार असल्याचा बोलला जात आहे. आबे पंक्या, भारत आणि pakistan याच्यात असलेला सिंधू नदीचा हा करार नेमका कोणता होता? हा करार स्थगित केल्याच्या नंतर भारत खरंच सिंधू नदीचा पाणी रोखू शकल का? रोकल तर नेमका किती पाणी रोखू शकते? पाणी रोखला तर याचा पाकिस्तानवर कोणता परिणाम होईल? याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून, ठीक आहे? ठीक आहे रे भाऊ. हा, तर पंक्या, सगळ्यात पहिलं नाही का आपण भारत आणि pakistan याच्यातला नाही का सिंधू जल करार का आहे, हा ते नेमका आपण समजून घेऊ, ठीक आहे. तर बापू सिंधू जल करार हा जो आहे हा भारत आणि pakistan याच्यातला एक ऐतिहासिक करार आहे. हा करार 1960 साली अस्तित्वात आला होता. या करारावर भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष फील्ड मार्शल अयुब खान यानं स्वाक्षरी केली होती. या करारासाठी जागतिक बँकेनं मध्यस्थी केली होती. तर बापू पंक्या, सिंधू नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबत भारत आणि pakistan याच्यातला कोणताही वाद शांततेनं सोडवणे हा या कराराचा उद्देश होता, ठीक आहे. हा, तर बापू पंक्या, सिंधू नदीचा उगम तिबेटच्या मान सरोवराजवळ होते, ठीक आहे. हा, तर ते नदी तिबेट मार्गे भारताच्या लडाखमध्ये प्रवेश करते, तेथून गिलगिट POK मार्गे ते पाकिस्तानात एंट्री करते. पाकिस्तानात ते सिंध पंजाब प्रांतातून वाहत कराचीजवळ अरबी समुद्राला जाऊन भेटते. आबे पंक्या, सिंधू नदीच्या 5 मुख्य उपनद्या आहेत. हा, त्याचं नाव आहे झेलम, चिनाब, रावी, बियासू आणि सतलज, ठीक आहे. हा, तर या 5 नद्यांचा प्रदेश म्हणजे आजचा पंजाब. आबे पंक्या, सिंधू नदी मुख्यत्वे पाकिस्तानातून वाहते, पण ते भारतातून पाकिस्तानात प्रवेश करत असल्यामुळं भारताकडे नाही का तिचा पाणी रोखण्याची ताकद आहे. त्याच्यामुळे भविष्यात सिंधू नदी आणि तिच्या उपनद्याच्या पाण्यावरून नाही का या दोन देशांमध्ये वाद होऊ नये यासाठीच हा करार करण्यात आला होता. तर बापू पंक्या, भारत आणि pakistan याच्यात झालेल्या सिंधू नदीच्या करारा अंतर्गत भारताला पूर्वेकडच्या रावी, बियास आणि सतलज या 3 नद्याच्या पाण्याचा अधिकार भेटला, ठीक आहे. आणि पाकिस्तानला पश्चिमेकडच्या सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्याच्या पाण्याचा अधिकार भेटला.
आता पश्चिमेकडच्या या तीनही नद्या भारतातून पाकिस्तानात जात असल्या तरी कराराच्या अंतर्गत भारताला त्याच्या पाण्याचा मर्यादित वापर करण्याची परवानगी आहे. ठीक आहे. हा, भारत या नद्याचा पाणी फक्त घरगुती गरजा, मर्यादित सिंचन, वीज निर्मिती आणि जलवाहतूक यासाठी वापरू शकते. ठीक आहे. करारानुसार रावी, सतलज आणि बियास या तीन नद्यांमधून मिळणाऱ्या एकूण 7318 TMC पाण्यापैकी भारताला वर्षाला 1438 TMC पाणी भेटते. ठीक आहे. हा, भारतानं हे पाणी वापरल्याच्या नंतर उरलेला पाणी पाकिस्तानला जाते. ठीक आहे. अन सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचा वर्षाला मिळणारा जो सुमारे 5880 TMC पाणी आहे तो पाकिस्तानला देण्यात आला आहे. तर पंक्या, या करारानुसार पाकिस्तानला सिंधू नदीच्या सुमारे 80% पाण्यावर अधिकार दिला आहे. ठीक आहे. अन भारताला फक्त 20% पाणी वापरण्याची संधी आहे. आता भारताने या सिंधू नदीच्या कराराला स्थगिती दिली आहे. याचा अर्थ, अबे पंक्या, आता भारत सिंधू नदीचा पाणी पाकिस्तानला देण्यासाठी बांधील नाही. याचा pakistan आणि पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर का परिणाम होऊ शकते, कोणता परिणाम होऊ शकते, किती परिणाम होऊ शकते? तर सिंधू नदी हे पाकिस्तानची लाईफलाईन मानली जाते. देशाची 21 कोटींहून अधिक लोकसंख्या त्यांच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यावर अवलंबून आहे. हा, पाकिस्तानमधली 1.6 कोटी हेक्टर म्हणजे जवळपास 80% शेतजमिनीवर शेतीसाठी सिंधू नदीच्या पाण्याचा वापर केला जाते. म्हणजे पंक्या, असा समज तू का pakistan पूर्णपणे सिंधू नदीवर अवलंबून आहे आणि जर तेच नदी बंद झाली तर मग पाकिस्तानची हालत का होईल? आ? बिना पाण्यानं मरते बे pakistan, फक्त बंद होऊ दे एक वेळ. अबे पंक्या, आता जर भारतानं हा पाणी रोखलं तर पाकिस्तानातल्या शेतकऱ्याला याचा मोठा फटका बसू शकते. ठीक आहे. याच्याशिवाय पाकिस्तानातली कराची, लाहोर आणि मुलतान अशी प्रमुख शहरं सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यावर अवलंबून आहेत. तसेच तरबेला आणि मंगला असे वीज प्रकल्पही नाही का त्या नद्याच्या मदतीने सुरू आहेत. ठीक आहे. पण भारतानं सिंधू नदीचा पाणी रोखला तर पाकिस्तानच्या शहरामध्ये पाणी पुरवठा थांबण्याची, वीज प्रकल्पाला पाणी न भेटल्यामुळे वीज निर्मितीही थांबण्याची शक्यता आहे. पाय पंक्या, पुरा खतमच काम आहे. पण हा सगळा कधी शक्य आहे? तर भारतानं जर हा पाणी रोखलं तेव्हाच शक्य आहे. अबे पंक्या, भारतानं जर का हा पाणी रोखलं तर pakistan प्रचंड संकटात येईल. pakistan एका पाण्याच्या थेंबालाही नाही का तरसल, अशा बातम्या येत असल्या तरी बापू मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे भारत प्रत्यक्षात हे करू शकते का? खरंच तो पाणी रोखू शकते का? भारत सिंधू नदीचा पाणी खरंच रोखू शकते का? भारतातले पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बासित याने याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
त्याच्या मते सिंधू जल करारावर भारत एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. ते म्हणले का भारतानं सिंधू जल करार स्थगित केला असला तरी भारताकडे सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्याचा पाणी रोखण्यासाठी पुरेसा इन्फ्रास्ट्रक्चर नाही. त्याच्यामुळे सध्या तरी पाकिस्तानसाठी हे काही मोठी समस्या नाही, असा त्यानं म्हणलेला आहे. मुख्य मुद्दा हाच आहे का भारतानं सिंधू नदीचा करार रद्द केला म्हणजे आता पाकिस्तानातला पाणी काही एका दिवसात थांबल का? तर तसा होणार नाही आहे. एका दिवसात काही पाणी थांबणार नाही आहे. ठीक आहे. हा, भारत पाकिस्तानातल्या पाण्याचा प्रवाह जास्तीत जास्त 5 ते 10 टक्क्यानं कमी करू शकते. ठीक आहे. हा, भारताला पाकिस्तानाचा पाणी जर रोखायचा असेल पंक्या, तर याच्यासाठी नाही का आधी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यावर नाही का जास्तीत जास्त धरणं बांधावे लागतील आणि हे धरणं बांधूनच भारत पाकिस्तानचा पाणी रोखू शकते किंवा पाण्याचा प्रवाह दुसरीकडे वळवू शकते. अबे पंक्या, सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांमधून पाकिस्तानात दरवर्षी जवळपास 4000 ते 5000 TMC एवढा पाणी जाते. ठीक आहे. पाय, तुला डिटेलमध्ये माहिती सांगून देतो. सिंधू नदीतून 2300 ते 2800 TMC, Jhelum नदीतून 800 ते 1000 TMC आणि चिनाब नदीतून 900 ते 1200 TMC एवढा पाणी भारतातून पाकिस्तानात जाते. ठीक आहे. सध्या भारतानं या नद्याचा पाणी साठवण्यासाठी काही धरणं बांधली आहेत. भारतानं जम्मू काश्मीरमध्ये चिनाब नदीवर बगलिहार धरण बांधलं आहे. ठीक आहे. आणि या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता जवळपास 18 TMC एवढी आहे. ठीक आहे. याच्याशिवाय झेलम नदीवर किशनगंगा धरण आहे. याची पाणी साठवण्याची क्षमता फक्त 0.44 TMC एवढी आहे. या धरणात मुख्यत्वे वीज निर्मितीसाठीच पाणी साठवला जाते आणि मोठ्या प्रमाणात नाही का पाण्याची साठवण हा या धरणाचा उद्देश नाही आहे. म्हणजे सिंधू आणि तिच्या उपनद्यावरील सध्याच्या धरणाची एकत्रित पाणी साठवण्याची क्षमता फक्त 18 TMCच्या आसपास आहे. याचाच अर्थ सध्याच्या घडीला भारत पाकिस्तानात जाणाऱ्या 4000 ते 5000 TMC पाण्यापैकी फक्त 18 TMC एवढाच पाणी रोखू शकते. 5000 TMC कोटी आणि 18 TMC कोटी, तर 18 TMC मध्ये भारत पाकिस्तानचा पाणी रोखलच किती? अबे पंक्या, आता समज भारत सरकारनं भारतातून पाकिस्तानात जाणारा पाण्यापैकी 50% जरी पाणी रोखण्याचा ठरवलं, तरी याच्यासाठी सरकारला अजून किती धरणं बांधावे लागतील? तर बापू, हिमालयीन प्रदेशात बांधण्यात येणाऱ्या मोठ्या धरणाची जे पाणी साठवण्याची क्षमता आहे ते 20 TMC ते 90 TMC एवढी राहते. ठीक आहे. हा, तर हे धरणाची जागा आणि नदीच्या प्रवाहावर अवलंबून राहते. समज जर आपण सरासरी 45 TMC क्षमतेच्या धरणाचा विचार केला तर पाकिस्तानात जाणारा जर 50% पाणी थांबवण्यासाठी भारताला अजून किती मोठे धरणं बांधावे लागतील? तर बापू, हा आकडा आहे तब्बल 46 ते 58 धरणं एवढा समज. ठीक आहे. हा, भारताला 46 ते 58 धरणं बांधावे लागतील तेव्हा भारत नाही का पाकिस्तानात जाणारा 50% पाणी रोखू शकते.
अन बापू पंक्या, भारताला जर पाकिस्तानात जाणारा 90% पाणी थांबवायचा असेल, हा, तर बापू याच्यासाठी सरकारला नाही का सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यावर तब्बल 83 ते 104 मोठे धरणं बांधावे लागतील. हा आकडा प्रचंड मोठा आहे. हे जर प्रॅक्टिकली विचार केलास तर करणे एवढा काही सोपा नाही आहे, जवळपास अशक्य गोष्ट आहे पंक्या. अबे, एवढ्या मोठ्या नद्यावर हे एवढे धरणं बांधणे एवढा काही सोपा काम नाही आहे. नद्यावर धरणं बांधण्यासाठी बरेच वर्ष लागते. अशा प्रकारच्या कामासाठी जागेचं सर्वेक्षण करावा लागते. तसेच याच्यासाठी प्रचंड निधीची आवश्यकता राहते का? असाच होते का बिना पैशानं? अबे पंक्या, शिवाय भारतानं सिंधू नदीवरील अशी धरणं जर बांधून पाणी रोखण्याचा किंवा पाण्याचा मार्ग बदलण्याचा प्रयत्न केला तरी याचा तिथल्या पर्यावरणावरही नाही का परिणाम होऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळं सध्या तरी हे करणे शक्य नाही आहे असं सांगितलं जात आहे. आता भारतानं सिंधू नदीचा पाणी प्रत्यक्षात रोखण्याचा निर्णय घेतलास तर त्याच्यावर पाकिस्तानवरही नाही का प्रतिक्रिया दिली जाऊ शकते. हा, तर pakistan याला काउंटर करण्यासाठी चीनची मदत घेऊ शकते असा पाकिस्तानचे माजी उच्चायुक्त अब्दुल बासित याचा म्हणणं आहे, ठीक आहे. या मुद्द्यावर चीन पाकिस्तानची मदत करू शकते, ठीक आहे. चीनमधून अनेक नद्या भारतातही वाहत येते, ठीक आहे. त्याच्यामुळं चीन पण नाही का त्या नद्याचा पाणी रोखण्याची व्यवस्था करू शकते. चीनमधून भारतात वाहत येणारी प्रमुख नदी म्हणजे ब्रह्मपुत्रा, ठीक आहे. हा, तर सिंधू नदीप्रमाणेच या नदीचा उगमही तिबेटच्या मानसरोवराजवळ होते आणि हे नदी अरुणाचल प्रदेश मार्गे भारतात प्रवेश करते. आसामच्या मार्गे ते बांगलादेशात जाऊन बंगालच्या उपसागराला जाऊन भेटते. ब्रह्मपुत्रा नदीला आसामची लाईफलाईन समजल्या जाते, ठीक आहे. हा, ईशान्य भारतात या नदीला प्रचंड महत्व आहे. त्याच्यामुळे या नदीचा पाणी चीननं जर रोखला तर ईशान्य भारतातल्या लोकांवर नाही का याचा मोठा प्रभाव पडू शकते. पण चीनसाठी हे करणे काही तेवढाही सोपा नाही आहे. चीनने याच्या पहिलं नाही का ब्रह्मपुत्रा नदीवर धरण बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे, बऱ्याचदा केला आहे, ठीक आहे. पण याला भारताकडून जोरदार विरोध करण्यात आला. पण आता जर भारतानं सिंधू नदीवर धरण बांधण्याचा निर्णय घेतला तर चीन नाही का ब्रह्मपुत्रा नदीवर नाही का धरण बांधण्याचा विचार करू शकते पंक्या. सगळे मुद्दे लक्षात घेऊनच भारताला अशा प्रकारचा कोणताही निर्णय नाही का घ्यावा लागणार आहे, ठीक आहे. काम काही एवढे सोपे नाही आहेत, उचलली जीभ न लावली टाळ्याला असा काम काही नाही आहे. अबे पंक्या, जर समज भारतानं खरंच सिंधू नदीवर धरण बांधून पाकिस्तानचा पाणी रोखण्याचा निर्णय घेतला तर pakistan याच्या विरोधात संयुक्त राष्ट्रातही जाऊ शकते. पाकिस्तानचे माजी मंत्री अहमद बिलाल सेफी यांनी हे नाही का शक्यता व्यक्त केलेली आहे. ते म्हणते का हा करार बंधनकारक आहे, याच्यामध्ये कोणीही एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. pakistan हे प्रकरण जागतिक बँक आणि संयुक्त राष्ट्रात नेऊ शकते. भारतासाठी पाणी वळवणे एवढा काही सोपा नाही आहे, ठीक आहे पंक्या. याच्यासाठी अनेक वर्ष लागू शकतात. मुळात सिंधू नदीच्या पाण्याचा करार हा जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं झाला असल्यामुळं भारत याच्यावर अशा पद्धतीने एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही असा पाकिस्तानचा म्हणणं आहे. त्याच्यामुळे भारताच्या या निर्णयाला पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्रात आव्हान दिला तर हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरावर जाईल. याच्यामुळं यावर भारताचा अप्रोच कसा असेल हे पाहणे महत्वाचं आहे.
अबे पंक्या, भारतानं सिंधू नदी कराराला स्थगिती देणे हा ऐतिहासिक निर्णय आहे बापू. याच्याद्वारे भारतानं पाकिस्तानला कडक संदेश दिला आहे. पण या निर्णयाचा प्रभाव तात्काळ काही होणार नाही, त्याला वेळ लागते. कारण पाकिस्तानच्या नागरिकांवर आणि तिथल्या अर्थव्यवस्थेवर याचा थेट परिणाम होण्यासाठी अजून काही वर्षाचा काळ जाऊ द्यावा लागेल. कारण पाकिस्तानात जाणाऱ्या जवळपास 5000 TMC पैकी फक्त 18 TMC पाणी साठवण्याची क्षमता भारताकडे सध्या तरी आहे. याचा मोठा इफेक्ट पडण्यासाठी अजून काही वर्ष लागू शकते, अजून काही वर्ष वाट पाहावी लागू शकते. कारण भारताला तेवढे धरणं बांधावे लागतील, तेवढी क्षमता वाढवून घ्या लागेल पाणी साठवण्याची, तेव्हा कुठं पाणी साठवणे शक्य आहे. तरी पण भारतानं या दिशेनं आता पाऊल उचललेलं आहे, हे मात्र नक्की आहे. हा, कारण भारत हो शेवटी. हा, कारण विषय आहे आपल्या सुरक्षेचा. हा, मोदीजी म्हणत आहेत का बिलकुल सोडायचा नाही. हा, जमीन में हो या पाताल में हो, त्याचा डायलॉगच आहे, जहाँ भी हो ढूंढकर मारेंगे म्हणजे मारेंगे. हा, तर शेवटी भाऊ मोदीजी होत. हा, ते जर काही करून टाकू शकतात, ते एवढे धरणं बांधूही शकतात. हा, तर काही सांगता नाहीये, पाकिस्तानला बिना पाण्याने मारू शकतात, ते ती काय मोठी गोष्ट. तर सबस्क्रायबर्स बंधूंनो, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय का? खरंच भारत पाकिस्तानचा पाणी रोखू शकते का? जर हो वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, ठीक आहे? हा, तुमची प्रतिक्रिया दर्शवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर बनून राहा. रोज संध्याकाळी 5 वाजता चॅनलवर व्हिडिओ अपलोड होते, रोज संध्याकाळी व्हिडिओची वाट पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्राला पाठवा, ठीक आहे? आपला विदर्भातला चॅनल आहे, मराठी चॅनल आहे, आपली भाषा आहे, हा, आपल्या प्रेमाची भाषा आहे, आपल्या जाणीवेची भाषा आहे, आपल्या जवळची भाषा आहे, आपली जिवलग भाषा आहे. या भाषेचा जतन झाला पाहिजे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स वाढू द्या आणि लवकरात लवकर आमचा आकडा 1 लाखापर्यंत पोहोचू द्या, ठीक आहे? धन्यवाद.